मित्रांनो, कोकणात फिरायचा प्लॅन केला तर नेमकं कुठे जायचं हा प्रश्न नेहमीच असतो. प्रत्येक वेळी नवीन नवीन ठिकाणे एक्सप्लोअर करण्याची मजा काही वेगळीच असते. इथले स्वच्छ समुद्रकिनारे, शुद्ध हवा, हिरवागार परिसर या सगळ्यांनी मन अगदी प्रसन्न होऊन जाते. त्यामुळे रोजच्या धावपळीतून सुटका हवी असेल तर कोकण ट्रिप ही एकदा तरी करायलाच हवी. आपणही आज अशाच एका भन्नाट ठिकाणी चाललो आहोत, जिथे खऱ्या अर्थाने तुम्ही एक वेगळाच अनुभव घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत vengurlaमधील khavane या बीचवर.
मित्रांनो, जर तुम्हाला kayaking करायचे असेल तर khavane beach हे एकदम उत्तम ठिकाण आहे आणि का उत्तम ठिकाण आहे हे तुम्हाला आता पुढे समजेलच.
हा बीच प्रसिद्ध आहे ते म्हणजे इथल्या kandalvan सफारीसाठी. बीच पासून काही अंतरावर गाड्या पार्क करून चालत आपल्याला बीच पर्यंत जावे लागते. वरूनच दूरवर पसरलेला अथांग समुद्र एकदम सुंदर दिसत होता. किनाऱ्यावर kayaking नेणारे खूप वेगवेगळे ग्रुप होते. त्यापैकी आम्ही स्वामी kayaking ची निवड केली. यांच्या इथे सिंधुदुर्गातील पहिला ट्रान्सपरंट कायक सुद्धा अवेलेबल आहे. आम्ही रेग्युलर कायक निवडली. प्रत्येक कायकचे चार्जेस वेगवेगळे आहेत. रेग्युलर कायकचे चार्जेस प्रत्येकी दोनशे पन्नास आहे. आमच्यासोबत त्यांचा एक व्यक्ती असणार होता, त्यामुळे आपल्याला निवांतपणे kayaking चा अनुभव घेता येतो.
तर मित्रांनो, आपण आता khavane बीचला आहे आणखी kayaking चा आनंद घेत आहे आणि आमचे रायडर समोर कुठेही घेऊन चालले आहेत. आता सध्या चाललेत व्यवस्थित. हे आमचे फोटोग्राफर.
आमच्यासारखेच अनेक पर्यटक आतमध्ये kayaking करत होते. थोड्या वेळाने आम्ही आरुषला त्यांच्या कायकमध्ये बसवलं. तिथे तो बऱ्यापैकी कम्फर्टेबल झाला. आणि ही आहे kandalvan safari, निसर्गाची एक अद्भुत देणगी. एका गुहेत शिरल्याप्रमाणे आम्ही कांदळवनात प्रवेश केला. आतमध्ये एकदम शांत आणि थंडगार वातावरण. थोडा वेळ आम्ही तिथे थांबलो. सूर्याची देखील परतीची वेळ झालेली. हळुवार त्याची किरणं फांद्यामधून आत डोकावत होती. जसा आत जाण्यासाठी रस्ता आहे तसाच दुसरीकडे बाहेर पडण्यासाठी देखील रस्ता आहे. तिथून आम्ही पुढे निघालो ते खाडीच्या एकदम शेवटी त्यांनी आम्हाला एका पॉइंटवर उतरवले
तर मित्रांनो, अं, त्या पॉईंटपासून जिथून आपण निघालो kayaking करत जवळजवळ एक अर्धा तास लागतो आपण आपल्याला ह्या ठिकाणी पोचायला.
आणि तिथून फिश स्पा पॉइंटला घेऊन गेले. एकदम निसर्गरम्य गावचं वातावरण, नारळाची झाडं, घरांच्या मागच्या बाजूने असलेली पायवाट, वाहत्या पाण्यावर कपडे धुणारी आजी, असं खरंच खूप छान असं वातावरण होतं. आणि त्यांनी नैसर्गिक फिश स्पा पॉइंटला आणले. एकदम नितळ पाणी आणि त्यात असंख्य मासे होते.
अरे
सुरुवातीला पाय पाण्यात टाकल्यावर एकदम गुदगुल्या होत होत्या, परंतु नंतर छान वाटत होते. थोडा वेळ थांबून आम्ही परत निघालो परत एका ठिकाणी.
तुम्हाला इथे सनसेट पॉईंट पण इतका जबरदस्त भेटेल. त्याच्यानंतर इथे तुम्ही पाहिजे तेवढे एन्जॉय करू शकता, खेळू शकता. ह्या साईडला kayaking करून आल्यानंतर मँग्रोव्हमध्ये वगैरे तुम्हाला घेऊन जातात, मस्त असं फील होतं, एकदम थंडगार. आणि त्याच्यानंतर तिकडून इकडं आल्यानंतर इथं मस्त तुम्ही खेळू शकता मनसोक्त. इथं कोण तुम्हाला रोक टोक कोण विचारणार नाही, काही नाही. आणि खूप मस्त असं सर्व्हिस आहे. स्वामी kayaking म्हणून आहे, तर त्यांच्याकडून तर एकदम भरपूर सपोर्ट भेटला. अं, इथं कधी फ्युचरमध्ये तुम्ही येत असाल तर बुकिंग, प्री बुकिंग वगैरे करून या, कारण तुम्हाला जेवणाचं वगैरे प्लॅन असेल पहिला त्यांना सांगावं लागेल की आपण जेवणाला पण इथे येणार आहे. हां
शनिवार रविवार जर तुम्हाला जेवण पाहिजे असेल ना तर जेवण मिळू शकतं, पण तुम्ही आधी पहिली ऑर्डर द्यायला पाहिजे.
हां हां ओके. हां,
हं? त्याच्यानंतर बिर्याणीची पण ऑर्डर भेट.
बिर्याणी पण करून देता तुम्ही?
हो, सहाशे रुपये रेट असतो.
हां,
त्याच्यामध्ये बिर्याणी तुम्हाला शंभर रुपयामध्ये भेटणार आणि पाचशे रुपये कायाकचे होतात.
ओके. काय
म्हणजे बिर्याणीमध्येच काय
अच्छा अच्छा, त्याच्यामध्येच.
एकच दोन्ही एकच
हां हां,
फक्त याला बुकिंग करून यायचं.
होतात.
ओके ओके ओके. बुकिंग करून आलं तर म्हणजे टू पर्सनला, टू पर्सनचे सिक्स सिक्स हंड्रेड, त्याच्यामध्ये दोघांना
आधी बुकिंग आधी बुकिंग करायचं.
दोघांना बिर्याणी भेटेल.
बिर्याणी भेटेल आणि बिर्याणी सोबत kayaking पण करू शकतो.
कायाक फ्री.
ओके.
सूर्य मावळून आता पूर्ण अंधार पसरला होता. तिथेच एक भेळ स्टॉल होता. तिथे भेळ घेऊन आम्ही परत निघालो ते घरच्या दिशेने. हा तर मित्रांनो, कसा वाटला khavane बीचचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.